विश्रामबागमध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून 1,26,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी सुनील गणपती मालप वय 59, राहणार विद्यासागर कॉलनी, दत्तनगर, 80 फुटी रोड, जैन बस्तीजवळ, विश्रामबाग, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञातावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी आणि फिर्यादीची पत्नी पद्मिनी 7 डिसेंबर रोजीचे सायंकाळी 5 वाजता ते 13 डिसेंबर रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या दरम्यान बेंगलुरू येथे काही कामानिमित्त गेलेले असताना कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी विश्रामबाग येथे विद्यासागर कॉलनी, दत्तनगर, 80 फुटी रोड, जैन बस्तीजवळ फिर्यादी यांच्या घराच्या बेडरूमच्या पाठीमागील खिडकीचे ग्रिल कोणत्यातरी हत्याराने कापून घरात प्रवेश करून 85,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 40,000 रोख रक्कम आणि चारचाकी गाडीची चावी असे 1,26,500 रुपये किमतीचा मौल्यवान मुद्देमाल चोरून नेलेला आहे. म्हणून फिर्यादीनं या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून 13 डिसेंबर रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याच्या विरोधात पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.